नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी व्हेज क्लब चीज sandwich ची रेसिपी घेऊन आले. रेसिपी एकदम सोपी आणि इझी आहे, ही तुम्ही घरीही ट्राय करू शकता. रेसिपीसाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्याची आवश्यकता आहे, चला तर पाहूया. व्हेज क्लब चीज sandwich साठी आपल्याला साहित्य 3 bread, cheese slice, butter, peri peri मसाला, चाट मसाला, मक्याचे दाणे, गाजर, काकडी, कांदा आणि शिमला मिरची हे ऑप्शनल आहे. थाउजंड सॉस, मायो, टोमॅटो केचप आणि चिपोटले सॉस एवढ्या साहित्याची आपल्याला आवश्यकता आहे. आपण एक काकडी घेतलेली आहे, ती डायस पद्धतीने मीडियम आकाराने कटिंग करून घेणार आहोत आणि सर्व भाज्याही असाच डायस पद्धतीने मीडियम आकाराने कटिंग करून घ्यायच्या आहेत. काकडीनंतर गाजरही सेम पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर टोमॅटो आणि कांदाही सेम पद्धतीने कट करून घेणार आहोत. सर्व कटिंग झाल्यानंतर सर्व भाज्या एका वाडग्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि आपण त्याचं आता मिश्रण बनवणार आहोत. त्यामध्ये सर्व भाज्या काढून घेतल्यानंतर मी त्यामध्ये मक्याचे दाणे शिजवून घेतलेले घालणार आहोत. त्यानंतर आपण आता मसाले घालणार आहोत. मसाल्यांमध्ये पेरी पेरी मसाला 2 लहान चमचे, चाट मसाला 2 लहान चमचे, नंतर मीठ अर्धा चमचा, थाउजंड सॉस 2 चमचे, मायो 2 चमचे, टोमॅटो केचप 2 चमचे, चिपोटले सॉस 2 चमचे, हे सर्व सॉस घालून आपण मिक्स करून घेणार आहोत. ये मिश्रण कैसा मिक्स करने का पता है, जैसे अंशुमान भाई ने गिरगर्दन घाट में लोड रोलर कैसा घुमाया था, वैसे गार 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 घुमाने का और थोड़ा रुकने का और बाद में ऊपर से कोथिंबीर घालने का.
पुन्हा एकदा अंशुमन भाईचा फॉर्मूला यूज करने का. ब्रेड लेने का, चीपोटो सॉस डालने का, ऐसा gar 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 सब तरफ ब्रेड पे घुमाने का सॉस और ऊपर से एक चमचा अपना मिश्रण डालने का आणि सर्वीकडे मिश्रण पसरून घ्यायचं. व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर ऊपर से चीज स्लाइस डालने का और फिर से एक ऊपर से सेम प्रोसेस करने का. ऊपर से और एक ब्रेड लेने का, थाउजेंड सॉस का एक चम्मच डालने का, ऐसा gar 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 घुमाने का और सब तरफ से लगा के लेने का. नंतर त्याच्यावर आपण जे आपलं मिश्रणचा एक चमचा आहे तो घालणार आहोत आणि त्याच्यावर पुन्हा एकदा एक चीज स्लाइस ठेवणार आहोत आणि वरून अजून एकदा ब्रेड लावणार आहोत आणि त्याच्यावर आपण बटरनी सर्व तरफ से ब्रेड को बटर लगाने का. आणि आता आपण एक वर ब्रेडची स्लाइस घेणार आहोत, त्याच्यावर आपण एका साईडून मेयोनेज लावायचं पूर्ण आणि बाहेरून साईडून बटर लावायचं आणि ते योग्य प्रकारे तव्यात शेकून घ्यायचं. पॅन गरम झाला की त्याच्यावर एक चमचा बटर घालून पॅनवर व्यवस्थित सर्व साईडून बटर लावून घ्यायचं आणि त्याच्यावर आपले हे sandwich ठेवायचं आणि टोस्ट करून घ्यायचं. म्हणजे sandwich दोन्ही साईडून टोस्ट करून घ्यायचं, शेकून घ्यायचं आणि जोपर्यंत sandwich कडक होत नाही तोपर्यंत शेकून घ्यायचं. व्यवस्थित कडक झालं की आपलं sandwich तयार आहे. sandwich दोन्ही साईडून व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, तयार आहे आपलं व्हेज क्लब cheese sandwich आणि कडक. मित्रांनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये sandwich चा पाऊस पाडा आणि अशाच इंटरेस्टिंग रेसिपीसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. चला तर मित्रांनो, आता व्हेज क्लबची sandwich मी खाऊन घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.